कोकण पदवीधरमध्ये महायुती विरुद्ध मविआ अशी लढत ही पाहायला मिळणार आहे. रमेश कीर आणि निरंजन डावखरे मैदानात आहेत. रमेश कीर आणि निरंजन डावखरे यांच्यातील चुरशीची लढत कोकण पदवीधरमध्ये यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. कोकण पदवीधर मतदारसंघातील निवडणूक होत असून कोकणातील निवडणूक यंत्रणा सज्ज झाली. दोन लाख तेवीस हजार दोनशे बावीस नोंदणीकृत मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. महाविकास आघाडीकडून रमेश कीर तर महायुतीकडून निरंजन डावखरे निवडणूक रिंगणात आहेत. या निवडणुकीमध्ये तेरा उमेदवार रिंगणात आहेत. महायुती आणि मविआ आमने सामने यांच्यातील लढत.
टक्का योग्य होता, परंतु मतं बाद होण्याचं प्रमाण मोठं होतं. मी मतदारांना सांगेन, हा शेवटी मतदानाचा उत्सव आहे आणि कायदे मंडळामध्ये आपण आपला प्रतिनिधी पाठवत असतो, आपण भरभरून मतदान करा. सबंध कोकण विभागामध्ये जिथे पाऊस असेल तरी देखील मतदानाला या आणि मतदान करताना मी आपल्याला नम्र विनंती करेन की त्या ठिकाणी जो आपल्याला पेन दिला जाईल त्या पेनाने करा. हजारो मतं बाद होतात आणि आपण एवढा मतदानाला येऊन सुद्धा त्याचा उपयोग होत नाही.
कोकण पदवीधरचे उमेदवार महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
आपल्यासोबत कोकण पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार निरंजनजी डावखरे आहेत, ते आत्ताच मतदान करून बाहेर आलेले आहेत. सर, मतदारांना काय आवाहन असेल? आरोप प्रत्यारोपाचं राजकारण या कोकण पदवीधरमध्ये रंगलेलं पाहायला मिळालं, कशा प्रकारे मतदारांना आवाहन असेल आणि विजयाची हॅट्रिक तुम्ही साधणार का?
आणि मतदारांना सगळ्यांना आवाहन आहे की आपण हा आपला मतदानाचा अधिकार आहे आणि निश्चितपणे आपण तो मतदानाचा अधिकार बजावाल. आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की थोडा पावसाची जरी सरी असली तरी आपण जास्तीत जास्त संख्येने आपलं मतदान करावं अशी विनंती राहील. आणि या मतदारसंघामध्ये महायुतीचा कार्यकर्ता जो झटतोय, जो सगळ्यात मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी धावतोय, त्याच्यामुळे निश्चितपणे माझा विजय निश्चित आहे असं मी मानतो.
सर, मनसेने ज्याप्रमाणे पाठिंबा दिलेला होता, मनसेचा कशा प्रकारे फायदा या संपूर्ण मतदारसंघामध्ये आपल्याला होताना पाहायला मिळेल?
नाही, या मतदारसंघामध्ये मनसे आहे, माननीय राजसाहेब ठाकरे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस माननीय तटकरे साहेब आहेत, त्याचबरोबर शिवसेना आहे, माननीय शिंदे साहेब आहेत. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमाने सगळ्या या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने महायुतीच्या कार्यकर्त्याचाच विजय या मतदारसंघामध्ये होईल असं मी मानतो.
नक्कीच सर्वच मतदारांनी जास्तीत जास्त संख्येने मतदानासाठी यावं असं आवाहन जे आहे ते कोकण पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार निरंजन डावखरे यांनी केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट इम्तियाज केळकरसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra news, ठाणे.
कोकण पदवीधर मधून किशोर जैन शिवभाटाकडून आहेत, तर संजय मोरे हे शिवसेनेकडून आणि अमित सरैया राशपकडून यांची माघार, त्यामुळे लढत आपण पाहतोय पुढील प्रमाणे आहे. निरंजन डावखरे हे आता भाजपाकडून तर काँग्रेसकडून रमेश कीर हे यांची लढत असेल रिंगणात आहेत.